तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील खळेगाव येथील दत्तात्रय वायाळ व मनीषा वायाळ या दाम्पत्याला गावचे पोलीस पाटील दिलीप वायाळ यांच्यासह इतर नऊ जणांनी घरात येऊन बेदम मारहाण केल्याची तक्रार बीबी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीवरून नऊ जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही कुटुंबाचा गेल्या दोन तीन वर्षांपासून शेतीचा वाद असून त्यातूनच ही मारहाण झाल्याची माहिती आहे. दरम्यान दिलीप वायाळ पोलीस पाटील असल्याने आरोपींवर पोलीस योग्य कारवाई करत नसल्याचा आरोप दत्तात्रय वायाळ यांनी केला आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
तुम्ही हा. माझं नाव दत्तात्रय राजाराम वायाळ.
काय घटना झाली तुमची?
अं, शेतीबद्दल दोन वेळेस मोजणी वापस गेली आणि तिसऱ्यांदा कोर्टामध्ये टाकली होती. त्यांना ती कोर्टातून मोजणी होऊ द्यायची नाही यासाठी ते भांडण झगडा वाटेहून किंवा धुऱ्याहून चालू करतात. अं, आत्ता घरात घुसून गजानन गैबी, विष्णू गैबी व मारुती गैबी यांनी घरातून अं, मारहाण करून बाहेर गल्लीत ओरडले आणि त्यांचे इतर सहकारी घरातले हे सर्वजण गल्लीत मारहाण करायला काड्याने दांड्याने होते. अं, पोलीस पाटील हा पदाचा उपयोग करून तो म्हणतो, पोलीस माझ्या खिशातले आहेत आणि माझे लंबे लंबे हात आहेत, याचा जीव जरी गेला तरी चालेल, मग कोण कोर्टातून मोजणी काढतो आणि कोण काय करतो मग बघू, या उद्देशाने त्यांनी घरात घुसून येऊन मारहाण केली.
पोलिसात तक्रार दिली नाही का?
पोलिसात पोलिसांनी पाहिजे तशी तक्रार सांगितल्याप्रमाणे घेतली नाही.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी की बुवा घरात घुसून जर मारते तर आम्ही जीवन जगायचं कसं? जर असं गुन्ह्याची जर दखल नाही घेतली तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.